नमस्कार मंडळी, भारतामध्ये जसं आपल्याकडे दिवाळीमध्ये आपल्याला ऑफिसमधून गिफ्ट मिळतं, मिठाई मिळते, तसंच नेदरलँड्समध्ये मात्र ख्रिसमसला आमच्या ऑफिसेसमधून आम्हाला कर्स्ट पॅकेट मिळतं. कर्स्ट पॅकेट म्हणजेच क्रिसमस स्पेशल गिफ्ट बॉक्स. या गिफ्ट बॉक्समध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या वस्तू असतात. मागच्या आठवड्यामध्ये हा गिफ्ट बॉक्स आणण्यासाठीच मी खास करून ऑफिसला गेले होते. दरवर्षी आमच्या ऑफिसवाले आम्हाला दोन तीन ऑप्शन्स देतात की तुम्हाला कोणत्या प्रकारचा बॉक्स सिलेक्ट करायचा आहे. यावर्षी अजिबातच बजेट नसल्यामुळे आम्हाला फक्त फूड बॉक्स दिलेला आहे. या बॉक्समध्ये काय काय मिळाले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. या गिफ्ट बॉक्समध्ये काय काय आयटम्स आहेत हे पाहण्याची मला एक्साइटमेंट तर होतीच, पण हा गिफ्ट बॉक्स आणायला मी अजिबातच घरातून मोठी पिशवी नव्हती नेली आणि ती माझी चूक झाली, कारण की येताना मला दीड दोन तासाचा प्रवास करावा लागतो आणि त्यामध्ये हातात हा बॉक्स घेऊन मला यावं लागलं. ट्रेनमध्ये बसल्यावर अगदी टी सी आला आणि त्याने सुद्धा मला विचारलं की तुला आज कर्स्ट पॅकेट मिळालंय का म्हणून. त्या दिवशी कसं बसं मी दोन्ही हातामध्ये हा बॉक्स पकडून माझ्या ऑफिसचं जसं काही मी प्रमोशन करते, कारण इतक्या मोठ्या अक्षरामध्ये माझ्या कंपनीचं नाव त्या बॉक्सवरती लिहिलेलं होतं आणि बरीच लोकं माझ्याकडे बघतसुद्धा होती. सो मला इतकं विचित्र वाटत होतं त्या दिवशी प्रवास करताना, पण फायनली मी घरी पोहोचले आणि आता मी तुम्हाला दाखवते की मला या बॉक्समध्ये काय काय मिळालं. तर सगळ्यात आधी आहे टोस्टेड ब्रेड. टोस्टेड ब्रेड म्हणजे आपल्याकडचे जे टोस्ट असतात तेच सेम असतात तिकडे पण, फक्त ते छोटे छोटे असतात आणि ते मी चहासोबत खायला वापरणार आहे. त्यानंतर हे बटाट्याचे चिप्स आहेत, कॅरेमल पॉपकॉर्न. दरवर्षी आम्हाला ज्यूस देतात, यावेळेस आम्हाला चोको मिल्क दिलेलं आहे. चोको मिल्क नेदरलँड्समध्ये खूपच फेमस आहे. या टीनमध्ये नक्की काय आहे ते मला माहीत नाही, कारण मी पण पहिल्यांदाच हा आयटम बघते. याचा शोध लावेन मी नक्की काय आहे आणि तुम्हाला दाखवेन नंतर एका व्हिडिओमध्ये. त्यानंतर हे आहे आयोली, गार्लिक अँड ऑलिव्ह ऑइलचं सॉस असतो. हे पण कशाबरोबर खायचं आहे ते माहीत नाही, गेल्या वर्षी याचा डब्बा अजून पडला आहे. त्यानंतर हे आहेत क्रॅनबेरी कुकीज, हे मला खूप आवडतात. आणि हे आहे पॅनकेक मिक्स, हे पण बनवेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर हे आहे ड्रॉप मेंथॉल, मिंटच्या गोळ्या ज्या आपण घसा खवखवल्यावर खातो त्या वाटतात. त्यानंतर ही आहे green tea, tomato soup. Last इयरच्या पण दोन बॉटल माझ्याकडे पडल्यात, अजून मुहूर्त नाही लागला त्यांना. त्याच्यानंतर हे आहेत मार्शमेलोज आणि हे आहेत कॅरमल चॉकलेट ट्रफल्स. त्यानंतर हे आहे व्हॅनिला फज, कॅरमलाइज्ड शेंगदाणे आहेत हे. हे काहीतरी पफ पेस्ट्रीसारखे स्टार्स आहेत. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे फूड आयटम्स आम्हाला यावेळेस मिळालेले आहेत. यावेळेस आम्हाला कोणत्याही प्रकारची वस्तू नाही मिळाली, नाही तर दरवर्षी आम्हाला काही ना काहीतरी वस्तूसुद्धा देतात. गेल्या वर्षी तर मला मस्तपैकी मोठा असा सर्विंग बोर्ड आणि सर्विंग ट्रेसुद्धा मिळाला होता, पण यावर्षी बजेट नसल्यामुळे काहीच नाही आहे. Thanks for watching, bye bye.